नमस्कार मंडळी, आज मी सुक्कं चिकन केलेलं आहे, अगदी चटपटीत असं कमी साहित्यामध्ये कमी वेळेमध्ये. आणि याच्यामध्ये गरम मसाला वगैरे असं वापरलेलं नाही आहे. जे काय आहे ना, जे घरात आहे तेच कमी साहित्यामध्ये हे चिकन केलं आहे. आणि त्याच्यासोबत केलेले आहेत घावण. चिकनसोबत घावण एक नंबर असे लागतात. तर घावणची एकदम परफेक्ट अशी रेसिपी मी याच्यामध्ये सांगितली आहे. तर आता कांदे घेतलेले आहेत 3 आणि ते पण मोठे मोठे असे कांदे घेतले आहेत. आणि आता तुम्हाला मी बऱ्याच वेळा सांगितलं आहे की मी आत्ता सध्या भाजीमध्ये खूप कमी तेल टाकते, म्हणून आपल्याला ना म्हणजे मी नेहमी तर मी ना मोठे मोठे कांदे चिरते, पण आज एकदम बारीक चिरायचे आहेत, कारण की मोठे कांदे असतील ना तर त्याला तेल जरा जास्त लागतं. तर आता आपण तेल कमी असणार म्हणून बारीक चिरायचे, जेणेकरून की कांदे परतले जातील त्याच्यामध्ये. आणि माझ्या या सुरीसाठी तुम्ही खूप कमेंट करता की ही सुरी कुठून घेतली आहे, खूप छान आहे. तर मी ती मिशोवरून घेतली आहे आणि त्याची मी लिंकसुद्धा दिलेली आहे बऱ्याच वेळा. तर आता चला, गॅस चालू केला आहे आणि त्याच्यावरती मी कुकर ठेवला आहे. मला बरेच जण विचारतात की तू कुकरमध्ये का करतेस, कारण कुकरमध्ये का करते त्याचं कारण तुम्हाला पुढे जाऊन सांगते. तर आता कुकर गरम झालेला आहे आणि मग त्याच्यामध्ये मी 2 चमचे, छोटेसे 2 चमचे तेल टाकलं आहे आणि त्याच्यात कढीपत्ता टाकलेला आहे. आणि हा इतका जो गरम मसाला आहे तो लवंग, दालचिनी, जिरे, तमालपत्र, मोठी वेलची, छोटी वेलची, हे मसाले जे माझ्या घरामध्ये आहे ना तेच मी एक्स्ट्रा चेक वगैरे काय आणलेले नाही आहेत. आणि अगदी कमी मसाले वापरायचे, जेणेकरून आहे ना म्हणजे जर आपण गरम मसाले जास्त वापरले ना तर ते खूप जास्त झणझणीत होतं ना, म्हणून लवंगा जे आहेत ना ते 4 ते 5च मी घेते 1.5 किलो चिकनला. आणि कांदा लवकर परतला जावा म्हणून मी त्याच्यामध्ये मीठसुद्धा लवकर टाकलं आहे. आणि आपण टमाटेसुद्धा टाकले ना तर ते सुद्धा ना लवकर विरघळतात, कांदासुद्धा लवकर भाजला जातो. म्हणजे चिकनसाठी आपल्याला कांदे टमाटे जरा जास्त असतात ना तर ते भाजण्यासाठी वेळ लागतो, म्हणून मीठ टाकावं. तर आता मी जोपर्यंत आपला कांदा भाजला जातो आहे ना तोपर्यंत मसाला तयार करून घेऊया. तर मी आलं घेतलं आहे, लसूण घेतलेलं आहे आणि 2 मीडियम साईजचे टमाटे घेतलेले आहेत. तर आता हे इतकंच साहित्य घेऊन मी मिक्सरमधून वाटून घेणार आहे. हा मसाला वाटतानाच ना आपण याच्यामध्ये 5-6 काजू आणि थोडंसं चमचाभर मगजबी जर टाकलं ना तर ही आमटी किंवा चिकन, सुक्कं चिकन ना खूप छान बनतं. तर आता कांदा आपला परतून झालेला आहे, मग आपण वाटलेला जो मसाला आहे ना तो त्याच्यामध्ये टाकून घेऊया. आणि आता हा सुद्धा मसाला आपल्याला छान परतून घ्यायचा आहे आणि मंद आचेवर करायचं, नाहीतर आपला कांदा किंवा मसाला जो आहे ना तो करपतो खालून. तर आता माझासुद्धा कांदा करपला नाही आहे पण खाली लागला आहे, कारण की तेल मी खूप कमी टाकलं आहे. तुम्ही भरपूर टाका जर तुम्हाला चालत असेल तर. तर आता मी 2 चमचे घरगुती तिखट टाकलेलं आहे, काळे मिऱ्याची पावडर टाकली आणि ही जी होती ना ती पुदिना पावडर होती. तर काय होतं ना, आमच्याकडे नेहमीच पुदिना मिळतो असं नाही आणि बाजारसुद्धा खूप लांब आहे. तर मी काय करते, पुदिना आणून घरामध्ये सुकवून त्याची अशी पावडर करून ठेवते. पण पुदिन्यापेक्षा ना पुदिन्याची पावडर आहे ना ती खूप जास्त फ्लेवर देते तर आणि खूप छान पण टेस्ट येते त्याने. तर मग ती मी पाव चमचा टाकते, खूप छान होतं. तुम्हीसुद्धा तसं करून बघा.
तर आता चिकन आहे ते मी टाकलेलं आहे, 1.5 किलो चिकन आहे, ते स्वच्छ धुवून वगैरे घेतलं आहे. आणि आता मी हे थोडंसं चिकन परतून घेणार आहे. लगेचच्या लगेच ना आपण चिकन जेव्हा कांद्यामध्ये या मसाल्यामध्ये जेव्हा परततो ना, तर त्याच्यामध्ये ना मी असं बऱ्याच वेळा पाहिलं आहे की बरेच जणं लगेचच्या लगेच हे चिकन परतण्याआधीच ना पाणी टाकतात. तर तसं न करताना थोडंसं चिकन आहे ना आपलं शिजलं गेलं पाहिजे, म्हणजे छान भाजलं गेलं पाहिजे त्याच्यामध्ये. म्हणून मी असं हे झाकण ठेवलं आहे, जेणेकरून आहे ना मग चिकनमध्ये नंतर तुम्ही पाणी टाकलं ना तर चिकन तुमचं सॉफ्ट होईल, चोथ्यासारखं होत नाही. आणि जर का पटकन पाणी टाकलं ना तर ना ते थोडंसं ना चोथ्यासारखं होतं, म्हणजे बरेचसे तुकडे असतात ना ते चोथ्यासारखे होतात. तसं न होता जर का तुम्ही असं छान भाजलत ना, झाकण ठेवून ठेवून 5 ते 7 मिनटं झाकून ठेवायचं, असं 2 ते 3 वेळा करायचं. बघा स्वतःच चिकनला पाणी जेव्हा सुटेल ना छान तोपर्यंत झाकून ठेवायचं आपल्याला. 2 ते 3 वेळा उघडायचं आणि त्याला परतून घ्यायचं परत एकदा. आता मी त्याच्यामध्ये कोथिंबीर टाकली आणि परत परतून मी झाकून ठेवलं होतं. आता मी हे इतकंच अर्धी वाटी पाणी टाकलेलं आहे. जर तुम्हाला टाकायचं असेल ना तर 2 ग्लास पाणी टाकलं तरीसुद्धा टाकेल किंवा चालेल, किंवा 2 वाट्या पाणी टाकलं तरीसुद्धा चालेल. आणि त्याच्यानंतर हे पाणी ना जे होतं ते गरम होतं, खूप गरम नाही, एकदम उकळलेलं पाणी नाही, गरम पाणी. आणि कुकरच्या मी 3 शिट्ट्या करून घेतल्यात. माझा कुकर स्टीलचा आहे म्हणून 3 शिट्ट्या, ॲल्युमिनियमचा असेल ना तर 2 शिट्ट्या करायच्या. तर आता मी हे घावण करते ना तर त्यासाठी मी ह्याच्यामध्ये 2 वाट्या तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि थोडंसं म्हणजे 2 मोठे चमचे गव्हाचं पीठ घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकलं आहे. एक आपल्या सबस्क्रायबर ताईने मला ही टिप सांगितली होती की त्याच्यामध्ये गव्हाचं पीठ टाकत जा तर छान होतात घावण. तर घावण करताना थोड्याशा टिप्स जर का आपण वापरल्या ना तर तुम्हाला घावण जमणारच जमणार. तर आता बघा 2 वाटी जर त्या तांदळाचं पीठ असेल ना तर त्याला 4 वाटी पाणी लागणार हे लक्षात ठेवा. पण 4 वाटी पाणी टाकल्यानंतरसुद्धा तुमचं जे पीठ आहे ना ते थोडंसं घट्ट असतं, पण आपल्याला पीठ घट्ट नको असतं ना, तर त्याच्यामध्ये म्हणजे समजा 2 वाट्याला 5 वाट्या पाणी लागतात, 2 वाट्या पिठाना. तर हे तुम्ही गृहीत धरून चाला की 2.5 वाटी, एका वाटीला 2.5 वाटी असं तुम्हाला पाणी लागणार. तर त्या हिशोबाने आता तुम्ही बघा, तर हे व्यवस्थित ढवळून घ्या, पीठ छानपैकी मिक्स करून घ्या. पण पीठ आहे ना आपल्याला पाणी जे आहे ना पिठामध्ये एकत्रच ओतून नाही घ्यायचं, नाहीतर मग त्याच्या गुठळ्या बनतात. तर तसं होऊ नये म्हणून तसं तांदळाच्या पिठाच्या गुठळ्या बनत नाही. तुम्ही पाणी टाकून जर जरा वेळासाठी बाजूला ठेवून घेतलात ना बाकीची कामं करेपर्यंत, तर ते पीठ नरम होतं आणि जेव्हा तुम्ही मिक्स केलं ना तर छान मिक्स होतं. आणि जे घावणचं पीठ आहे ना त्याच्याबद्दल मला खूप प्रश्न येतात की ते पीठ भिजवून किती वेळसाठी बाजूला ठेवायचं. तर बाजूला ठेवायचं नाही, तवा तापायला ठेवला आणि पीठ भिजवायला घेतलं ना तरीसुद्धा घावण खूप छान बनतात, म्हणजे इन्स्टंट डोसा बनतो तो. आणि मला एक कमेंटसुद्धा आलेली, एका ताईने चेन्नईवरून केली होती की ते याला नीर डोसा बोलतात.
तर हा जो डोसा आहे ना तो तुम्ही पटकन करू शकता. कधी कधी ना बऱ्याच मुलींना, मला एका ताईने कमेंट पण केलेली की मला ना तांदळाची भाकरी करता येत नाही, पण जेव्हा तू हे मला सांगितलंस ना तर तसे मी घावणे केले आणि ते तिच्या नवऱ्याला तिला खूप आवडले, तिच्या मुलांना. मग असे छान छान कमेंट ऐकून मला खूप छान वाटतं. तर आता बघा हे मिक्स करून घ्यायचं छान आणि हे असं असं पीठ आहे ना सरसरीत असं भिजलं पाहिजे आणि भिजवून ठेवायचं नाही. बरेच जण मला विचारतात की त्याचं पीठ कसं तयार करायचं, तर ते सुद्धा सांगते. तर आता मी इथे शिट्या माझ्या रेडी होत आहेत, एका बाजूला भातसुद्धा ठेवला आहे बघा. आणि पीठ ना आत्ताच मी लगेच तुमच्या समोरच भिजवलं होतं आणि लगेचच मी हे डोसे करायला घेतलेत. आणि तोपर्यंत आता माझा कुकरसुद्धा थंड होईल. तर तुम्हाला आता बघा दिसेल की कुकर थंड होईपर्यंत मी माझा एकच घावण टाकला होता. घावण ना टाकल्या टाकल्या ना लगेचच शिजत नाही बघा. आता हा आपल्याला ना तवा एकदम कडक चांगला तापलेला असायला हवा. त्याच्यानंतर एकदम कोपऱ्याने कडेपासून टाकायला सुरुवात करायची आणि सगळ्यात शेवटी मध्यभागी टाकायची. त्याला जाळी बघा किती सुंदर आली आहे. आता हा आपला घावण तेव्हा एकच टाकलेला आहे. कुकर जोपर्यंत मी उघडला आणि तितक्याच वेळापर्यंत म्हणजे छानपैकी मी 2-3 मिनटं तो ठेवला होता मोठ्या फ्लेमवर. फ्लेम अजिबात स्लो केली नव्हती आणि मोठ्याच फ्लेमवर तर आपण उलटून दोन्ही बाजूनी भाजला ना तर तो कुरकुरीतसुद्धा होतो. खूप छान लागतात खरं याने. माझ्या मुलांना ना जेव्हापासून मी ते करून खायला घातलं आहे ना तर त्यांना हेच खायला हवं असतं. तर हे बघा आता हे चिकन आहे ना याच्यामध्ये जर तुम्हाला पातळ रसा करायचा असेल ना तर पातळ रसासुद्धा करा, जर का सुक्कं करायचं असेल ना तर असंसुद्धा केलं तरीसुद्धा चालेल. तर माझ्या घरामध्ये तर हे चिकन आवडलं आहे ना तर आता हेच मुलं मागतात करून. तर आता बघा तितक्या वेळामध्ये आपली ही एक बाजू आहे ना ती छान बघा कडा सुटलेल्या असतील ना तरच उलटवायचं, नाहीतर त्याला उलताना वगैरे लावायचं नाही, नाहीतर मग तो तिकडचा तुकडा आहे ना तो तुटून जातो. आता बघा इकडे ना तुम्हाला दिसतंय एका ठिकाणी मी टाकलेलं नाही आहे, कारण तिकडे ना त्याचे स्क्रू असतात ना, ते नट असतात ना, तर तिथे ते चिटकून जायचं. पण आता मला ते लक्षात आलं की आणखीन छान भाजलं ना तर ते त्या नटवरसुद्धा पडलं तरी चालेल. तर चला आता मी घडी घालून घेतली आहे त्याची आणि नंतर मी तुला मला उघडूनसुद्धा दाखवेल की ती घडी जी आहे ना ती आपण खोलली तरीसुद्धा ते चिटकत नाही. आता मी तुम्हाला आणखीन एक घावण टाकून दाखवते. आता हा जो पॅन आहे ना माझा तो ना खूप मोठा आहे आणि हा नॉनस्टिकपेक्षा हाय क्वालिटीचा एक, आता त्याला काय म्हणतात मला माहिती नाही, पण तो खूप छान आहे. आणि याच्यामध्ये ना म्हणजे जसं आपण जर का घावणच्या पात्रामध्ये जर का केलं ना आपण भिडाच्या भांड्यात तर त्याच्यामध्ये ना हे आरामात 2 किंवा 3 बसतील एवढे मोठे मोठे बनतात हे घावणे. कारण की ना मी तो खूपच मोठा तवा घेतलेला आहे, किती इंचाचा आहे वगैरे मला काही माहिती नाही, तुम्ही मला खूप प्रश्न विचारले, पण मी ना हा ऑनलाईन नाही घेतला आहे. माझ्या नणंदबाई आहेत ना त्या नाशिकला राहतात आणि त्यांचं भांड्यांचंच दुकान आहे ना, तर त्यांनी माझ्या नंदेच्या मुलाने त्यांनी मला दुकानातून ते आणून दिलेलं आहे होलसेल मार्केटमध्ये. तर तो मला खूप स्वस्त मिळाला. काल मी एका दुकानाचा व्हिडिओ बघत होते तर त्या माणसाने त्याची ना किंमत 1800 रुपये सांगितली, पण मला ना तो 1200 रुपयेमध्ये मिळालेला आहे. तर तितक्याला तो आहे बघा. तर आता त्या हिशोबाने तुम्ही बघा, खूप मोठा तवा आहे आणि त्याच्यावरती उलतान म्हणजे स्टीलची भांडी वगैरे ना, उलतान वगैरे वापरलं तरीसुद्धा चालतो. तो कधीही खराब होणार नाही, त्याची 5 वर्षाची गॅरंटी आहे. तर असा तो तवा आहे. तर तुम्ही दुकानातून बघा मग कुठल्या. तर आता हे आपले घावण आहेत ना, ते रेडी झालेत बघा. जेवणसुद्धा तयार झालं आहे आणि घावणसुद्धा तयार झालं आहे. आमच्याकडे ना जेवण बनलं की लगेच जेवणाची घाई असते, मग त्याच्यामध्ये पटापट पटापट बनलं पाहिजे. तर बरं झालं मुलं घरात नव्हती तोपर्यंत मी हे स्वयंपाक सगळा रेडी केला आहे. चला तर मग आता जेवण वाढून घेऊया. तर आता मी चिकन वाढलेलं आहे, मस्त असं चिकन झालं आहे. चिकनला ग्रेव्ही पण खूप मस्त आली आहे. आणि त्याचबरोबर आता सगळ्यात महत्त्वाचं घावण रेडी झाले आहेत. आता सगळेजण एकत्र जेवायला बसू शकतो. तर तो वरून कोथिंबीरसुद्धा टाकली आहे आणि गरमागरम मस्त असा वाफळलेला भात, असं माझं सगळं जेवण तयार आहे. आणि बरेच जण मला विचारतात तू कोणता तांदूळ वापरते, तर मी बासमती तुकडा तांदूळ आहे ना तो वापरते. पण आज जरा भात म्हणजे बदलला आहे ना, तर तो जरा चिकट आहे, नाहीतर नेहमीचा भात नेहमी मोकळा होतो, छान होतो. चला तर मग तुम्हाला आजची व्हिडिओ आवडली का नक्की कमेंट करून सांगा. चला तर मग बाय. परत.